नमस्कार, माझं नाव श्रुती मनियार भुतडा. I am a fashion consultant and a fashion educationalist. Me Savi school of design and टेक्नॉलॉजीमध्ये डिरेक्टर आहे. गेले वीस वर्ष मी या क्षेत्रात आहे आणि ह्या क्षेत्राच्या उलाढाली किंवा ह्या क्षेत्राचे चढ चढ उतार मी खूप चांगल्या रीते पाहिलेले आहेत. अं, आजचा आपला टॉपिक आहे फॅशन, त्याचे समज आणि गैरसमज. खूपच इंटरेस्टिंग असा हा टॉपिक आहे, कारण की समज एवढे अं, चांगले आहेत पण ते प्रत्येकापर्यंत पोहोचलेले नाहीयेत आणि गैरसमज मात्र बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि त्याच्या मागचं कारण आहे, कारण मला असं वाटतं की फॅशन या क्षेत्राबद्दल जाणकार लोक कमी आहेत किंवा त्याच्याबद्दल एज्युकेशन असणं किंवा त्याच्याबद्दल माहिती, नॉलेज असणं हे थोडं कमी आहे. आणि त्याही मागे कारण आहे, कारण आपल्याकडच्या अ, छोट्या शहरांमध्ये फॅक्टरीज किंवा इंडस्ट्रीज ह्या क्षेत्रातल्या नाही आहेत किंवा कमीच आहेत एकदम. आणि त्यामुळे आपल्याला दिसतो तो फक्त एफ टी व्ही, आपल्याला दिसतो तो फक्त रॅम्प वॉक, फॅशन शो आणि फॅशन चॅनल्स. तर हे गोड समज आणि गैरसमज आज आपण थोडेसे समजून घेऊयात. फॅशन म्हणजे नेमकं काय? तर फॅशन म्हणजे जे दिनोंदिनी दैनंदिनी रोज चेंज होत असतं आणि स्टायलिंग हे वेगळं अ, वेगळं एक कॉन्सेप्ट आहे. फॅशन हे कॉपी करू शकतो, स्टायलिंग हे कॉपी करता येत नाही. स्टायलिंग हे स्वतःच आतमधलं असतं, इम्बाइब्ड असतं. आता फॉर एक्झाम्पल अगर अ, जर आपण पाहिलं, फॅशन हे प्रत्येक क्षेत्रात आहे. म्हणजे even if you talk about food, त्याच्यात फॅशन असतं. गाण्यांमध्ये देखील फॅशन आहे. अ, आता गाण्यांमधलं जर फॅशन बघायला गेलो तर सैराट ह्या मूवीचे गाणे किती हिट झाले होते. म- अ, काय कारण होतं त्याच्या त्याच्या मागे? They were very differently made up, खूप वेगळे. ओपन गँगनम स्टाईल हा एक सॉन्ग इतका हिट झाला, इतका हिट झाला, आजही बऱ्याचशा पब्समध्ये हा सॉन्ग चालवला गे- जातो. काय वेगळं होतं त्याच्यात? त्याची स्टायलिंग वेगळी होती. तर फॅशन is something तुम्ही कोणाचंही कॉपी करू शकता, पण स्टाईल ही स्वतःची असते आणि that you have to imbibe, that you have to develop. आणि आपण जर आज फॅशन म्हणजे कपड्यांच्या स्टाईल बद्दल बोलूयात, तर हे बऱ्याचशा गोष्टी लक्षात घेऊन आपली स्वतःची एक फॅशन आपल्याला डेव्हलप करावी लागते, कारण त्याच्यानेच आपली अस्तित्व निर्माण होतो, त्याच्यानेच आपली आयडेंटिटी निर्माण होते. आपण जर मोदी अं, मोदींबद्दल बोललो तर ताबडतोब तो जॅकेट आपल्या लक्षात येतो, ताबडतोब एक इमेज क्रिएट होतो आपल्या माइंडमध्ये. का बरं तसं होतं? कारण की he is always maintained himself in that particular manner. तर तुमचं काय रोल आहे, काय व्यवसाय आहे, तुम्हाला काय एक्झॅक्टली तिथे करायचं आहे, काय सीझन आहे, अम, काय ओकेजन आहे, ह्या सगळ्या गोष्टींच्या, ह्या सगळ्या बाबींचा जर लक्षात घेतलं तर अकॉर्डिंगली तुम्ही ड्रेसअप व्हायला पाहिजे. आपल्याकडे काय माहिती का, जनरली In India आपण असं बघ- बघितलं ना तर आपण television industry, web series, T V serials ह्याच्याने खूप जादा इन्फ्लुएन्स्ड आहे, खूप जास्त इन्फ्लुएन्स्ड आहे आपण. We don't know the fashion concept. आपण ते फॉलो करत असतो बट अननोईंगली. तर एक सुंदरसा असा एक्झाम्पल मी तुम्हाला देऊ इच्छिते. We had seen Chennai Express, right? Deepika पादुकोणचे movie. See the way त्यांनी साडी त्याच्यात ड्रेप केलेली. It's the same six yard sari, सहा वार साडीच आहे, पण how you carry it, how you wear it makes a difference. आता लोक काय करायला लागले, मार्केटमध्ये जाऊन सांगायला लागले की आम्हाला दीपिका पादुकोणवाली साडी पाहिजे. They don't know the terminology, they don't know the technicalities behind that. आणि ह्या फरक असतो जेव्हा तुम्ही त्या क्षेत्रातले जाणकार असतात किंवा त्या क्षेत्रातली माहिती ठेवतात, नॉलेज ठेवतात. त्यामुळे खूप सारे समज आणि गैरसमज आहे असं मी नेहमी म्हणते. आणि एक फॅशन डिझायनरच आहे जो इल्युजन्स पण क्रिएट करतो. बऱ्याच वेळा आपल्याला कोणीतरी जाड बारीक दिसत असतं स्क्रीनवर, पण ऍक्च्युली तसं नसतं. अम, असंही बघितलं जातं की लोक ओव्हर ड्रेस्ड येतात. अ, आता फॉर एक्झाम्पल एक सो- सोपं उदाहरण देते. तुम्ही अ, तुमच्या घरात लग्न आहे ना, एकदम दहा हजाराची नवीन साडी ब्रँड न्यू घेतलेली आहे, but how you carry it आणि तुम्ही कशी वेअर करता, that really matters. आता तुम्ही साडी नेसल्यावर हिल्स घातले तर that is going to look ugly. मग ती दहा हजाराची असो की दोन हजाराची असो, it doesn't matter. पण तेच एखादी साडी एकदम सिम्पल असेल, पण ती आधी हिल्स घालायचे, कारण मग साडी वरती चढली जाते आणि it looks dirty. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि that is how fashion plays an important role in everyone's life. आणि definitely it leaves an impact. आपल्यावर एक अ, त्याचं इमेज राहून जातो त्या माणसाचा. त्यामुळे we have to make sure की आपलं जे अ, राहणीमान आहे हे पर्टिक्युलरली प्रॉपर असेल. आता आजच्या आपल्या टॉपिककडे वळूयात. एक छोटस टॉपिक घेते मी की बऱ्याच वेळा असं विचार करतात लोक की फॅशन ही फक्त श्रीमंतांची मक्तेदारी आहे. असं कसं असणार आहे? माणूस हा मरेपर्यंत कपडे घालणार आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ग्रॅज्युअली डे बाय डे आपलं अवेअरनेस, आपलं कॉन्शियसनेस, आपण काय घालतोय, कसं घालतोय, कुठला ब्रँड आहे, हे वाढत चाललेलं आहे. So definitely fashion plays a very important role. पण आणि फक्त फ- फ- श्रीमंताची मक्तेदारी कशी राहणार आहे? कारण की तुम्ही प्रत्येक वेगवेगळ्या अम, काय सांगू शकतो आपण की वेगवेगळ्या तुमच्या रेंजमध्ये पण तुम्हाला अवेलेबल राहील. जरुरी नाही की फॅशन करणं म्हणजे खूप हायफाय, खूप कॉस्टली करणं आहे. That depends on your lifestyle, on your family, on your income source. पण फॅशनेबल राहणं म्हणजे definitely it's not only about being श्रीमंत. फॅशनमध्ये राहणं म्हणजे कॉन्शियस राहणं, प्रॉपर राहणं, मला जे सूट करेल तसं राहणं. आता फॉर एक्झाम्पल, मी आत्ताच्या इंटरव्ह्यूला एक फॉलिंग पल्लूचं साडी घा- नेसली असती तर माझं सारखं चित्त तिच्याकडे गेलं असतं because it was disturbing me. एक दुपट्टा घेतला असता. So where you are going and what is your role really matters a lot. आपण पर्टिक्युलरली जिथे जातोय तिथे त्या वेदरला, त्या ओकेजनला तो कलर सूट व्हायला पाहिजे. आपल्या टेक्स्चर, आपल्या बॉडीचा जो स्किन टोन आहे, ह्याला काय सूट होतं हे पण ल- लक्षात घेणं गरजेचं आहे. Only because something is in fashion doesn't make की सेन्स की तुम्ही ते घातलंच पाहिजे. तुम्ही स्वतःची फॅशन, स्वतःच एक अस्तित्व निर्माण करण्यासाठी एक स्टाईल डेव्हलप करता येईल तुम्हाला आणि that is all about understanding fashion. खूप टर्मिनॉलॉजीज, खूप सारे डिटेल्स आहेत ह्याच्यात. आम, मग मागे एक सिरियल खूप हिट झाली होती, अं, त्यातली ज्वेलरी खूप हिट झाली होती आणि लोक जाऊन स्टोअरमध्ये विचारायचे, ही अमुक अमुक ज्वेलरी आहे का? पण त्यांना नाव नव्हतं माहिती ज्वेलरीचं. So understanding these terminologies is very very important according to me. आणि त्यासाठी माझं म्हणणं असं आहे की फक्त श्रीमंतांची मक्तेदारी ही फॅशन नसते. आपण दैनंदिन जीवनात कसं वावरतो, कसं राहतो. आजकाल माझीच मुलं आजकाल they are very conscious. नाही नाही, हे म्हणजे आपण जरी त्यांना सजेशन दिलं तरी त्यांना चालत नाही. ह्या जनरेशनला they are all they they have their own thought process की आम्हाला हे घालायचंय, हे ट्रेंडमध्ये आहे आणि हे सगळे इन्फ्लुएन्स होतात वेस्टर्न कल्चरने. तो आपल्याकडे बेसिकली टेलिव्हिजन आणि टेलिव्हिजन सिरियल्स आणि वेब सिरीज हे हे लोक तर आहेच इन्फ्लुएन्स करायला, पण त्याचबरोबर जर राईट टेक्निकल नॉलेज घेतलं तर हे जास्त चांगलं राहील आणि समज गैरसमज होणार नाही. हा हा अ, हा एक इतका युनिक आणि वेगळा विषय आहे फॅशन. प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते असं मी मगाशीच बोलले, पण प्रत्येकाला एक खूप चांगला वाव आहे ह्याच्यात स्वतःला प्रेझेंट करायचा. आता मला एक सांगा की कधी आपण विचार केला होता का की एक आपण अ, चुडीदार आणि पंजाब, म्हणजे जर if you go back आठ दहा वर्षापूर्वी, तर चुडीदार आणि अ, एक सलवार एवढंच आपल्याला माहिती होती, पटियाला माहिती होती की ज्याच्यावर आपण कुर्ती घालायचो. आपण कधी विचार केला होता का की आपण कुर्त्यावर स्कर्ट देखील घालू? I mean, anything can come into fashion. एक सहा यार्डची साडी, त्याला more than hundred types of वेने आपण ड्रेप करू शकतो. So this is all about exploring yourself. स्वतःला काय सूट करतंय, कसं सूट करतंय. आता बऱ्याच वेळा फक्त कपड्यांनी लुक येत नाही. तुमच्या लुकला कम्प्लीटनेस देण्यासाठी तुमचे आभूषण, तुमचे ऍक्सेसरीज, तुमची ज्वेलरी, तुमची बॅग, तुमची फुटवेअर, तुमची hairstyle, everything really matters आणि that adds on. तुमच्या ते कॉम्प्लिमेंट केलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, मेरी कॉम मूवी आपण पाहिलेली. मेरी कॉम मूवीमध्ये तिने ज्या रीते त्याचे हेअर टाय केलेले, if she does a bun over there, ते चांगलं वाटेल का? Will she be able to play? Will she be able to win? Will she be able to concentrate? ह्या छोट्या छोट्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. So your look is complete only when you know the entire ensemble म्हणतो आमच्या भाषेत ह्याला, the ensemble has to go with each other. हा माझा अ, मला खूप प्रिय असा टॉपिक आज आपण डिस्कस केलेला आहे, पण तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काय प्रतिक्रिया ह्या नक्की आम्हाला कळवा. Write your questions and they'll definitely be answered. आणि please follow our Saprem Marathi channel, follow us, subscribe us and thank you so much for listening to.